नमस्कार मंडळी, स्वामी ज्योतिषमध्ये मी सौ जयश्री रत्नदीप पत्रे स्वामी तुमचं मनपूर्वक स्वागत करते. तर मंडळी, आपण आजच्या व्हिडिओत 2024मध्ये कन्यापूजन 10 ऑक्टोबरला करावे की 11 ऑक्टोबरला, कन्यापूजन कसे करावे, कन्यापूजनात कन्यांना कोणते भोजन द्यावे, कन्यापूजनात कन्याची ओटी कशी भरावी, नऊ कन्याच्या हाताला ही एक वस्तू बांधल्यामुळे नऊ कन्या पूजन केल्याचं पूर्ण फळ आपणास मिळत असतं. या सर्व प्रश्नाची उत्तरं आपण एकाच व्हिडिओत पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा, त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. तर मंडळी, शारदीय नवरात्रीला सुरुवात झाली असून दुर्गा देवीच्या नवरूपाची पूजा आणि उपासना या दिवसात करण्यात येते. त्यासोबतच नवरात्रीमध्ये कन्यापूजनाला विशेष महत्त्व आहे. अष्टमी आणि नवमी तिथीला कन्यापूजन करण्यात येते. लहान मुलीचे पाय धुवून त्यांची पूजा करून नऊ कन्याला कोणती भेटवस्तू द्यावी, त्यांना चण्याची भाजी, हलवा व पुरीचे भोजन द्यावे. यंदा 10 की 11 ऑक्टोबरला कधी आहे कन्यापूजन, जाणून घेऊया तिथी, शुभ मुहूर्त आणि महत्त्व. यंदा महाअष्टमी आणि नवमी तिथी एकाच दिवशी आली आहे. पंचांगानुसार यावर्षी अश्विन महिन्याच्या शुक्ल पक्षातील अष्टमी तिथी 10 ऑक्टोबरला दुपारी 12:31 वाजेपासून 11 ऑक्टोबरला रात्री 12:06 वाजेपर्यंत असणार आहे. उदय तिथी अनुसार शुक्रवारी 11 ऑक्टोबरला दुर्गा अष्टमी साजरी होणार आहे. याच दिवशी कन्यापूजन आपणास करायचं आहे. कन्यापूजनाच्या दिवशी 3 शुभ मुहूर्त तयार होत आहेत. यावेळी सुकर्म योग, रवी योग आणि सर्वार्थ सिद्धी योग तयार होत आहे. कन्यापूजनाच्या दिवशी ब्रह्ममुहूर्त पहाटे 4:41 सुरू होणार आहे व 5:30 असणार आहे. या दिवशी सकाळी महागौरीची आणि माता सिद्धिदात्रीची पूजा केली जाते आणि पूजेसाठी मुलींना आमंत्रित करावे. दिवसभर सुकर्म योग आहे, मात्र सकाळी 6:20 ते 10:41 शुभयोग असणार आहे. या दिवशी राहुकाळ सकाळी 11:41 दुपारी 12:08 असणार आहे. या काळामध्ये आपणास कन्यापूजन करायचं नाही. राहू काळात केलेली कुठलीही गोष्ट सिद्ध होत नाही, ते आपल्याला फळत नाही. यासाठी कन्यापूजन या वेळात टाळलं पाहिजे. या वेळात कन्यापूजन चुकूनही करू नका. तर मंडळी, नवरात्रीच्या 9 दिवसात माता दुर्गाच्या विविध रूपाची पूजा केली जाते. त्यात नवरात्रीमध्ये कन्यापूजेला विशेष महत्त्व आहे. याशिवाय कन्येला देवी लक्ष्मीचं रूप समजलं जातं. कन्यापूजन हे सहसा नवरात्रीच्या अष्टमी आणि नवमी तिथीला केलं जातं, परंतु काही लोक नवरात्रीच्या इतर दिवसातही कन्यापूजन करत असतात. मग आता नवरात्र अष्टमी आणि नवमी तिथी नेमकी कधी आहे हे जाणून घेऊया. तर मंडळी, जर आपण कन्यापूजन करत असाल तर आपण अष्टमी किंवा नवमी तिथीलाच करावं. दुसऱ्या तिथीवर जर आपण कन्यापूजन करत असाल तर तेवढं प्रभावी मानलं जात नाही. यासाठी अष्टमी आणि नवमी तिथीलाच आपणास कन्यापूजन करायचं आहे. शास्त्रानुसार कन्यापूजेमध्ये 2 ते 10 वर्षे वयोगटातील मुलींना विशेष महत्त्व दिलं गेलं आहे. 2 ते 10 वर्षे वयोगटातील मुली माता दुर्गेच्या विविध रूपाचे प्रतिकात्मक रूप समजले जाते. 2 वर्षाच्या मुलीला कुमारी म्हणतात. 3 वर्षाच्या मुलीला त्रिमूर्ती म्हणतात. 4 वर्षाच्या मुलीचं नाव कल्याणी आहे. 5 वर्षाच्या मुलीचं नाव रोहिणी आहे. 6 वर्षाच्या मुलीचं नाव माता कालिका आहे. 7 वर्षाच्या मुलीचं नाव चंडिका आहे. 8 वर्षाच्या मुलीचं नाव शांभवी तर 9 वर्षाच्या मुलीचं नाव देवी दुर्गा असं आहे. 10 वर्षाच्या मुलीला सुभद्रा असे म्हणतात. कन्यापूजन हा मुलीचा सन्मान आणि पूजा करण्याचा उत्तम मार्ग आहे. कन्येची पूजा केल्याने दुर्गा माता प्रसन्न होते आणि भक्ताच्या सर्व इच्छा पूर्ण करते आणि त्यांच्या आयुष्यातील सर्व दुःख दूर करते अशी धार्मिक मान्यता आहे. यामुळे कुटुंबात सुख समृद्धी सुद्धा लाभत असते. तर कन्यापूजन आपण अवश्य केलं पाहिजे. तर मंडळी, कन्यापूजन करताना या चुका करू नका. कन्यापूजन करण्याआधी कन्याच्या हाताला धागा अवश्य बांधला पाहिजे. कन्येला आसनावरच बसवलं पाहिजे. बिना आसनाची पूजा ही भूमीला प्राप्त होते. ते कन्यापूजन केल्याचं कुठलंही फळ आपणास प्राप्त होत नाही. यासाठी कन्येला आसनावरच बसवलं पाहिजे. 9 कन्या पोटभर जेवतील असंच भोजन बनवलं पाहिजे. भोजन जास्त तिखट नसावं. कन्यापूजन करताना कन्येला पूर्व दिशेला मुख करून बसवायचं आहे. अन्य दिशेला चुकूनही बसवू नका. 9 कन्याची विधिवत ओटी भरावी. वस्त्र, भेटवस्तू, श्रृंगाराच्या वस्तू दिल्या पाहिजेत. तर मंडळी, नवरात्रीमध्ये कन्या म्हणजेच कुमारिकेच्या पूजेला विशेष महत्त्व आहे. साधारणतः नवरात्री सुरू होताच अनेक जण कन्या पूजा करण्यास सुरुवात करतात, परंतु अष्टमी आणि नवमी तिथीला विशेष महत्त्व आहे. तर मंडळी, आपण जे कन्यापूजन करत आहोत त्या सर्व कन्यांचे वयानुसार काय महत्त्व आहे हे जाणून घेऊया. 10 वर्षाच्या मुलीला सुभद्रा मानले जाते आणि आई सुभद्रा तिच्या भक्ताच्या सर्व इच्छा पूर्ण करते. यामुळे 10 वर्षाच्या कुमारिकेला आपणास सुभद्रा आई म्हणून पूजा करायची आहे. 2. 9 वर्षाच्या मुलीला खरे तर दुर्गा म्हणतात. तिच्या पूजनाने शत्रूचा नाश होतो आणि सर्व कामे पूर्ण होतात. यामुळे 9 वर्षाच्या कुमारिकेचे अवश्य पूजन करावे. 3. 8 वर्षाच्या मुलीला शांभवी म्हणतात. तिची पूजा केल्याने वादविवादात विजय प्राप्त होतो. यामुळे 8 वर्षाच्या कुमारिकेचे अवश्य पूजन करावे.
4. 7 वर्षाच्या मुलीचे रूप चंडिकेचे मानले जाते. चंडिकेची पूजा केल्याने धनाची प्राप्ती होते. यासाठी 7 वर्षाच्या कुमारिकेचे अवश्य पूजन करावे. 5. 6 वर्षाच्या मुलीला ज्ञान, विजय आणि राजयोग देणाऱ्या कालिके मातेचे रूप समजले जाते. यासाठी 6 वर्षाच्या कुमारिकेचे पूजन अवश्य केले पाहिजे. 6. 5 वर्षाच्या मुलीला रोहिणी म्हणतात आणि तिची पूजा केल्याने व्यक्ती रोगापासून मुक्त होतो. यामुळे 5 वर्षाच्या कुमारिकेचे अवश्य पूजन करावे. 7. 4 वर्षाच्या मुलीला शुभ मानले जाते आणि तिची पूजा केल्याने कुटुंबाचे कल्याण होते. यामुळे 4 वर्षाच्या कुमारिकेचे सुद्धा पूजन केले पाहिजे. 8. 3 वर्षाच्या मुलीला त्रिमूर्ती मानले जाते आणि तिची पूजा केल्याने धनधान्य तसेच कुटुंबात सुखसमृद्धी येत असते. यासाठी 3 वर्षाच्या कुमारिकेचे अवश्य पूजन करावे. 9. 2 वर्षाच्या मुलीची पूजा केल्याने गरिबी आणि दारिद्र्य दूर होतं. यासाठी 2 वर्षाच्या कुमारिकेचे सुद्धा आपण पूजन केले पाहिजे. कन्यापूजन कसे करावे? आपण कन्याला घरी बोलावल्यानंतर प्रथम त्यांची पूजा करायची आहे. कन्यापूजनासाठी 9 मुली बोलावण्याची परंपरा आहे. मुलींना दुर्गा मातेचे 9 रूपाचे प्रतीक मानले जाते. असे मानले जाते की जेव्हा विधीनुसार कन्यापूजन केले जाते तेव्हा देवी माता भक्ताच्या विशेष आशीर्वाद आपणास प्राप्त होतो. घरात सुख समृद्धी संपत्ती नांदते. नवरात्रीत कन्यापूजनाचे विशेष महत्त्व आहे. कन्यापूजनाची पद्धत काय जाणून घेऊया. अष्टमी किंवा नवमी तिथीला कन्यापूजनासाठी मुलींना आमंत्रित करावे. त्यानंतर अष्टमी आणि नवमी तिथीला पूजेच्या वेळी कन्याची पूजा करण्यात येते. त्याआधी आपण संकल्प केला पाहिजे, कारण कोणतीही पूजा जर आपण घरामध्ये करत असाल तर त्याचा संकल्प अवश्य केला पाहिजे. संकल्प केल्याशिवाय कोणतीही गोष्ट सिद्ध होत नाही, यासाठी संकल्प केला पाहिजे. कन्यापूजनासाठी हरभऱ्याची भाजी, पुरी, हलवा, खीर इत्यादीचा प्रसाद मातांना अर्पण केला पाहिजे. 9 मुली आल्यावर सर्वप्रथम त्यांचे पाय स्वच्छ धुवून घ्यावेत. त्यानंतर मुलींना आसनावर बसून हलवा, पुरी आणि हरभऱ्याची भाजी असा केलेला संपूर्ण नैवेद्य देवींना अर्पण करायचा आहे. मुलींचे जेवण झाल्यानंतर त्यांना हात धुवून पुन्हा आसनावर बसवावे. त्यानंतर त्यांना चंदनाचा किंवा कुंकाचा तिलक करायचा आहे. रक्षासूत्र बांधून त्यांच्या पायाला स्पर्श करायचा आहे, नमस्कार करायचा आहे. त्यांना क्षमतेनुसार फळं, वस्त्र, दक्षिणा व भेटवस्तू देऊन त्यांचा निरोप घ्यायचा आहे. त्याचबरोबर 9 कन्याला जर आपण घरामध्ये बोलवत असाल तर त्यांची ओटी भरल्याशिवाय त्यांना चुकूनही जाऊ देऊ नका. जर असं केल्यामुळे आपल्या घरामधील सुखसमृद्धी त्यांच्यासोबतच निघून जाईल.
यासाठी कन्यापूजन करताना त्यांची ओटी अवश्य भरली पाहिजे. कन्यापूजन करताना तांदळांनी कन्याची ओटी भरायची आहे व त्यांना काहीतरी भेटवस्तू द्यायची आहे. जर व्हिडिओ आवडलेला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा. त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद. हर हर महादेव.